नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे, फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक 2025चा आम आदमी पार्टीचा प्रभाग क्रमांक 8मधून अधिकृत उमेदवार आहे. असं कोणता पक्ष आहे का की मी काम केलं नाही तर मला माझ्यावरती कायदेशीर FIR करा आणि मला जेलमध्ये टाका, असं म्हणणारा कोणता पक्ष आहे का? नवीन आहे ना? हो, मला नवीन नाही आहे, कारण आमचा पक्ष आहे. जर जनतेने आम्हाला मतदान करून जर निवडून सभागृहामध्ये जर पाठवलं तर आम्ही फुरसुंगीकरांना आणि उरुळी देवाची नागरिकांना एक वचन देतो की इथल्या शिक्षण असेल, आरोग्य असेल, इथले रस्त्याची सुविधा असेल किंवा मग इतर ज्या सुविधा आम्ही जे सांगत आलेलो आहोत की महिलांसाठी मोफत बस प्रवास असेल, वृद्धांना देवदर्शन यात्रा असेल, या सगळ्या सुविधा जनतेच्या पैशातून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना देणार आहोत. आणि हे शक्य आहे. ते दिल्ली आणि पंजाबमध्ये आम्ही करून दाखवलेलं आहे आणि ते आम्ही फुरसुंगी उरुळी देवाची <clears throat> या नगर परिषदेमध्ये सुद्धा करून दाखवणार आहोत. हो, आम्ही बोलत नाही, आम्ही आश्वासनं देत नाही, तर आम्ही हा ॲग्रीमेंट घेऊन फिरतो. जर तुम्ही आम्हाला आम्ही जे बोललेली वचनं आहेत ही जर पूर्ण नाही केली तर आम्ही असं शपथपत्र देतो की हे जर आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि आम्ही त्या जर का नाही केल्या तर या शपथपत्राद्वारे जनतेला अशा आम्ही एक ऑथॉरिटी देतो की तुम्ही हे शपथपत्र घेऊन कोर्टामध्ये आमच्यावरती FIR करू शकता आणि तीही कायदेशीर. आणि हे शपथपत्र मी सुद्धा देतो आहे. मी जनतेला वचन देतो आहे, शपथपत्राद्वारे मी वचन घेतो आहे, मी प्रार्थना करतो आहे की फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या नागरिकांना मोफत आणि वर्ल्ड क्लास शिक्षण देणार, मोफत सुसज्ज आणि सगळ्या टेस्टिंग असलेलं फ्री हॉस्पिटल देणार, मी महिलांना मोफत बससेवा देणार. फुरसुंगी उरुळी नगर परिषदेच्या या सर्व सोयीसुविधा, जो कचऱ्याचा मेन प्रश्न आहे तो सुद्धा आम्ही <clears throat> कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावून त्याच्यावरती प्रोसेस करून एक प्रदूषणमुक्त स्वच्छ सुंदर असं फुरसुंगी शहर हे एक आदर्श नगर परिषद म्हणून करणार. आणि हे जर का तुम्ही आम्हाला निवडून दिलं आणि ते नाही जर केलं तर या शपथपत्राद्वारे मी जनतेला आणि मतदारांना अशी ऑथॉरिटी देतो की तुम्ही आमच्यावरती कायदेशीर कारवाई करा. पटत नाही ना, पण हे शक्य आहे आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे दिल्ली आणि पंजाबमध्ये. आणि ते आता मी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या या फुरसुंगीकरांना आणि उरुळी देवाची नागरिकांना वचन देतो, मी प्रार्थना करतो की तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी, तुमच्या येणाऱ्या फ्युचरसाठी आणि तुमच्या या सगळ्या जे आत्तापर्यंत आपण भाषणांमधून ऐकत आलेलो आहोत सगळी जी प्रश्न, ती प्रश्न जर कोणी सोडू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त आम आदमी पार्टी सोडू शकते. आणि ती फक्त बोलत नाही तर करून दाखवते, कारण आम्ही करून दाखवलेलं आहे दिल्ली आणि पंजाबमध्ये. आत्ता महाराष्ट्राला संधी आहे, पहिल्यांदा फुरसुंगीकरांना संधी आहे. झाडूचं बटन दाबा, येणाऱ्या 2 तारखेला झाडूचं बटन दाबून भरघोस मताने मला विजयी करून द्या. आणि जर का मी विजयी होऊन ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण नाही केल्या तर मला जेलमध्ये टाका. हा मी तुम्हाला अधिकार या शपथपत्राद्वारे मी देतो आहे. पटत असेल किंवा नसेल, पण ही गोष्ट खरी आहे. जय हिंद, जय शिवराय.